नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदानासंदर्भातील महत्त्वाची प्रकरण समोर येते आहे. बोगस कांदा अनुदान या ठिकाणी सध्या काय परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि काय सध्याचा प्रकार आहे कांदा अनुदान संदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. बोगस कांदा अनुदान प्रकरण भोवले, बघा सविस्तर संपूर्ण बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, तुमच्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. करू शकता बोगस कांदा अनुदान प्रकरण भोवले, बघू शकता श्रीगोंदा बोगस कांदा अनुदान लाटण्याच्या उद्देशाने संगनमताने शासनाने एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी जिल्हा विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्था राजेंद्र फकीरा निकम यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दिलीप डेबरे यांच्यासह सोळा जणांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. शेतकऱ्यांनी या ठिकाणी बघितलं तर सचिन दिलीप लक्ष्मी डेबरे, राहणार वेळू, तालुका श्रीगोंदा, आडते व्यापारी हा हवालदार, त्याच मित्रांनो ट्रेडिंग कंपनी यांचे दिवानजी महादेव लोखंडे आदी या ठिकाणी सोळा जणांची नावे तुम्ही बघत आहात, आरोपीची नावे आहे. राज्य शासनाने फेब्रुवारी व मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत विकलेल्या कांद्याला प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान जाहीर केले होते. त्या अनुषंगाने सचिन दिलीप डेबरे यांनी तेराशे चौसष्ट लाभार्थ्यांसाठी चार कोटी बत्तीस लाख सत्तेचाळीस हजार चारशे सदतीस रुपयाचे कांदा अनुदान मिळण्यास शासनाकडे मागणीचा प्रस्ताव सादर केला होता. याबाबत सचिव दिलीप डेबरे यांनी तब्बल तीन कोटी रुपयाचे बोगस कांदा अनुदान प्रका प्रस्ताव सादर केल्याची तक्रार टिळक भोस यांनी या ठिकाणी केलेली होती. या तक्रारीवर दप्तर तपासणी झाली असता अनेक गोष्टींमध्ये तफावत आढळून आली. एकूण तीनशे दोन लाभार्थ्यांच्या प्रस्तावासोबत सातबाऱ्यावर ऑनलाईन कांदा नोंदी आढळून आल्या नाहीत. त्याच मित्रांनो समितीतून बोगस पावत्या बनवण्यात आल्याचे समोर आल्याचं निधीचा गैरव्यवहार झाल्याची तपासण्या तपासणी निष्पन्न झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी हे बोगस प्रकरण या ठिकाणी कांदा अनुदान संदर्भातील समोर आलेलं आहे. या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.